हॅलो मित्रांनो, नमस्कार. कसे आहेत सगळे? आशा आहे की तुम्ही ठीक असताना आणि मी पण बरी आहे. तर काल मी माशाचा व्हिडिओ टाकला होता मच्छी तोडताना, तर खूप व्ह्यूज पण आल्या. थोड्या थोड्याच आल्या, पण तरी पण सपोर्ट करता तुम्ही आणि असा सपोर्ट राहू द्या. तर खूप जास्त काम पडलंय माझं पण. अजून स्वयंपाक झालाय मस्त, अशा बाजरीच्या भाकरी कडक कडक केल्यात आणि भाजी करायची आता मेथीची. तर तवा मांडलाय आणि भांडे सुद्धा पडलेत माझे आणि सारून घ्यायचंय. तर खूप जास्त कामाची वडवड आहे आता आज माझ्या मागं. तर नक्की कंटिन्यू माझा ब्लॉग पहा. तर मी आणल्या होत्या चार जुड्या आणि चार जुड्या आणल्या होत्या. तर 5-5 रुपयाला चार जुड्या आणल्या होत्या. चांगले मोठाले भेळे होते. आता भाजी स्वस्त झालेली आहे गाऱ्याची. आणि पाऊस पण आभाळ पण येतो. थ्याम सांगितले होते, पाऊस सांगितला होता बातमीला, तर पाऊस पण येत होता काही थ्याम थ्याम झिम झिम पडत होती. गाऱ्यात पाऊस नाही आला पाहिजे, पण पाऊस मला पण लय आवडतो पाऊस. तर झाला पाऊस म्हणजे थ्याम थ्याम झाले झिम झिम. आणि खूप जास्त सर्दी पण झाली होती, काल पण झाली होती, आज पण झाली, पण थोडं बरं आहे. आज रात्री गोळ्या गिळल्या होत्या मी. आणि चार भेळे आणले होते 5-5 रुपयाला, 20 रुपयाचे भेळे. तर मस्त भाजी होती चांगली छान. आणि मला मेथीची पेक्षा शेपू भाजी खूप जास्त आवडती मला. शेपू हे बघा, 10 रुपये पावशेर आणला होता शेपू, तर खूप जास्त मला आवडतो. काल बाजार होता ना बुधवार, त्याच्यामुळे बाजारला गेली होती. आणि मोठं मोठं पोरग गेलं शाळेत, त्याला केली होती थोडीशी मटकीची भाजी. तर तो गेला बसमध्ये 9 वाजता, त्याला पाथर्डीला शाळेत जावं लागतं. तर त्याला भाकरी दिल्या आणि थोडीशी मटकीची भाजी दिली. आणि आता आम्हाला मेथीची भाजी करायची. आणि तुमचे दाजी गेले तर तळ्यावरती, तर आता व्यवसाय आमचा मच्छीचाच आहे ना, तर तळ्यावरती गेलेत, जाळे टाकलेत रात्री. काल संध्याकाळी 5-6 वाजता जाळे टाकले, तर ते काढायला गेलेत आणि त्याच्यातला माल काढून व्यापाऱ्याला द्यायचा आहे. तर माझ्या इथं आलेत आता पाहुणे, तर खूप लांबून पाहुणे आले, तर बघू शकता तुम्ही. डोळे वासून नको बागू. बघ कशी डोळे वासून बघती माझ्याकडे. ती मै जावे आणि ह्या माझ्या सासूबाई आता लांबून पाहुणे आलेत. कुठून आलात मावशी तुम्ही? आत्याबाई कुठून आलात? इदालच्याच येतात त्या. मग आता काय पाहिजे तुम्हाला? इथं काहून बसलात? उठा ना.
अयो.
तू तिकडं बस का आता.
तर आल्यात माझ्या इथं, त्यांना जायचंय कामाला. तर अजून कामावाली बायाच आली नाही, 11 वाजले तर येते ना आता. त्यांच्या इथं जायचंय त्यांना कामाला, इथूनच येते ना त्या.
चहा बी नाही करीत आम्हाला.
चहा? अगं साखर संपली ना.
अशी कशी जावे मोठी.
बघा मित्रांनो, म्हणते अशी कशी मोठी जावे. अगं साखर नाही बाई, मला पैसे नाही तर 10 एक रुपये दे, मग आपण चहा पिऊ सगळ्या जणी.
लागली का काय तू?
म्हणती डोक्याला लागली का काय तू? अगं नाही बाई, तारामळ असती, गरीब जावे तुझी मोठी, नाही का? जेवायला या मित्रांनो, खूप जास्त भूक लागली आता. तिखट झाली जरा भाजी. भावांना तुम्ही म्हणताल चंदाताई तू का बरं परत भाकरी करती, तर अगोदर मी केल्यात भाकरी, पण पाहुणे आले त्याच्यामुळं सारून पण घ्यायचं होतं आणि पाहुणे आले त्याच्यामुळं परत मला भाकरी करावं लागल्या. आता भाकरी करायच्यात आणि तळ्यावर न्यायच्यात तुमच्या दाजीला पण. आणि तिथे पाहुणे आले तर पाहुणे कोण आहेत मी तुम्हाला दाखवते. तर भावांनो तुम्ही पाहिला व्हिडिओ माझा, तर तुम्हाला सांगितलंय की कोण पाहुणे होते. तर हे पाहुणे आले तर आम्ही आता जेवलोत मस्तपैकी. आणि ह्या माया जाऊबाई ह्या आल त्या आम्हाला भेटायला. <laughs> आणि ते तिकडं माझ्या भाया बसलेत निवांत. आणि हे आमचं तळ, याच्यात टाकले जाळे, दाजी तिकडं जाळे टाकू राहिले तर. आणि हे आलते पाहुणे आम्हाला भेटायला. आणि मासे पण द्यावा म्हणलं त्यांना खायला प्यायला, नाही का, विकायला खायला प्यायला. आणि तर आलते आणि आम्हाला भेटले. तर आताच फोन आला माझ्या भावाचा. तर जेवतच होतो आणि दोन तीन म्हणजे दोन चार घास खाल्ले मी. तर माझ्या भावाचा आला फोन की चंदाताई तुला जावं लागन, असं असं झालंय, म्हणजे माझी चुलत आजी वारली. तर खूप जास्त नवतरण्या पण होती ती. आणि दुखलं नाही, 10 दिवसच फक्त काहीतरी फुटकुळ्या आल्यासारख्या झाल्या. आणि म्हणजे जेवत नव्हते जणू, आणि हातपायाची आग व्हायची. तर हा कोणता आजार असेल कमेंटमध्ये सांगा तुम्ही. आणि असं झालंय तर मला जावं लागन, पण असं कोणासोबतच नाही घडू आणि होऊ पण नाही तसं, कारण खूप दुःख झालंय आता आम्हाला. पाहू आता इथून जावं लागन आम्हाला.
खूप वाईट वाटतं ना असं अचानक ऐकल्यावर. आणि ती भाकर पण जेवायची टाकून दिली म्या, भूकच पळून गेली, कारण असं ऐकल्यावर भूकसुद्धा लागत नाही आणि भूक पळून जाते. तर खूप वाईट वाटलं. माझे भाऊ कारखान्याला होता ना, तर तो त्याचा फोन आला, तो म्हणला मी जवळ जर असलो असतो तर आला असतो. आणि म्हणजे ते वारलेल्या आजी आहेत त्यांचा मुलगा आणि माझे भाऊ खूप जास्त फ्रेंड होते, तर त्याला पण खूप जास्त दुःख झालं माझ्या भावाला. आणि बाकीचे आहेत घरी, एक मोठा भाऊ आहे घरी आणि आई वडील पप्पा ते पण घरी. म्हणजे माझ्या माहेरची होती तिथं, माझ्या माहेरला, तर तिथं आता जावं लागन आम्हाला मौतीला. आणि असं नाही घडू, काय झालं असन तर काय माहिती, पण 10 दिवसच फक्त जगली आणि खूप तब्येतीने पण चांगले होते आणि जाडजूड पण होती मस्त, म्हणजे असं बिलकुलच वाटत नव्हतं का असं होईल म्हणून. तर कोणासोबतच असं नाही होऊ ना.